मित्रांनो, आजच्या या नव्या व्लॉगमध्ये आणि आता मी व्लॉगला सुरुवात केली आहे. मी सकाळी उठलो, अभ्यास केला लवकर उठून आणि आता आंघोळी करून शाळेचे कपडे घातले ती आणि मी परड्यात चाललो आहे. आता परड्यात चाललो आहे. मला जाताना दाद्या दिसला, मी चाललो आहे आणि इथून बघा कसला खतरनाक सूर्य दिसतोय. थांबा तुम्हाला पण दाखवतो. बघा सूर्य अक्का दिसतोय आणि लाल. बघा दाद्या, शक्ती शक्ती शक्तिमान, शक्ती शक्ती शक्तिमान. आणि मागं बाळूमामाच्या मंदिरात तिथली आरती चालू आहे, ती पण तुम्हाला ऐकवतो थोडी. आता मी पोचलोय परड्यात. मशीनला बाबांना खायला टाकलेलं दिसतंय म्हणून ते आत्ता नाचून आहेत. ही बाज तुटलेली घेतली वाटतं आता बसवून, तुटलेली आधी ही बाज घेतली बसवून. जातो आता मी माघारी. लिप्या पण आलेलं तर बघा तिकडे. तुम्हाला जी मागच्या व्लॉगमध्ये मंदिर दाखवलेलं का नाही बाळूमामाचं, तिथं आत्ता आरती चालू आहे त्याची. तुम्हाला ऐकू येतच असेल, एवढ्या लांबपर्यंत ऐकू येते. या सकाळच्या पारी रांगोळी काढते या, तुम्ही बघू शकता. मम्मी छोटीशी पण छान रांगोळी काढते या. झाली आता छोटीशी चांगली रांगोळी, तुम्ही बघू शकता. ही आमची तुळशी आहे, आम्हाला मोठी पण बांधायची आहे. आमच्या मम्मीनं आत्ताच कोंबड्या सोडल्या त्या आणि त्यांना तांदूळही टाकलाय. इकडं आता ह्यो आपण जाळ पेटवू. इथं पिल्लं आत खाते ती आणि तिकडून तो आवाज येतोय ना फुसफुसचा, ती निलदाची धार काढायची मशीन आहे, त्याचा आवाज येतोय. पेटलं, अजून दुखतंच थोडं, लागलाय जाळ. शेंगा बिंगा असल्या तर फुटत्या, माळ सरकून घेतो. आता कणिक ही मळून झाली, गोळं ही तिनं करून ठेवलं तर, आणि आता देवपूजेला बसली आहे. देव धुती मम्मी, तुम्ही बघू शकता.
काल तर लयच ओव्हरलोड माल होता, त्याच्यामुळं ही सगळी पिशव्या कॅरी बॅगा कॅरेटात भरून ठेवल्या. ह्या थैल्या लय ठेवल्या, त्या थैल्या आतपर्यंत खालनं पण थप्पी आहे. शाळेतनं आलोय आताच आणि कपडे बदलून मी व्हिडिओ काढाय सुरुवात केली या. भरायला जायचंय आत्ता, यांना काटाही गाडीत ठेवलाय आणि माल भराय जाणार आहेत. आणि बुवांना नवीन फोन घेतलाय. बुवा फोन दाखवा तुमचा नवीन. बुवांना नवीन फोन घेतलाय. कुठल्या कंपनीचा आहे बुवा?
रेडमी.
रेडमीचा बुवांना फोन घेतलाय. कशा हळूहळू वट्यावर चालल्या त्या तांदूळ खायला त्या कोंबड्यांच्या नादाने. तुम्हाला दिसतात ना ही कोंबडीची पिल्लं बिल्लं समजू नका, चिमण्या आहेत चिमण्या, कोंबडीवर फिरतात म्हणून. तुम्हाला बघायचं का आता चिमण्या आहेत का नाही? आ कसं पाळलेल्या चिमण्या आहेत आपल्या. चाललोय आता रानात. आणि तुम्ही म्हणत असाल ट्रायपोट आणि काय घेतलंय, हे माझं घरी बनवलेलं ट्रायपोट आहे. ह्याच्यावरच आत्ता आपण काम चालवतो. चला मग जाऊया, कारण की आपल्याला आणायची मका पुढच्या रानातनं. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्यासोबत आनंद घ्या रानातून मका आणण्याचा. चाललोय रानात आणि आम्ही त्याला जांभळीकडचं पण रान म्हणतो आणि खळ खळ्यावलं पण रान. म्हणजे खळं म्हणजे कसं, खळं म्हणजे बाबा तुम्हाला ज्यादा माहिती सांगू शकतात. बाबा खळं म्हणजे सांगा, मोठ्यानं बोला.
पहिले तिथं खळं करत होती, पहिले तिथं खळं करत होती त्या वा वावरात.
खळं म्हणजे सांगा, खळं म्हणजे
अरे बाजरी ज्वारी मळायला, क कणसं मळायला
म्हणजे काय केलेलं असायचं नक्की तिथं?
तिथं तेव्हा पहिले तेवढा र रवीत होती, तेवढा रवीत होती. परत त्याच्यानंतर रोळ आलं, ते रोळानं मग मळी फिरवत होती रोळ त्याच्यावर.
तिथं काय सारवलेलं असायचं का? जमीन कडक कशी केलेली असायची?
सार त्याला पाणी पाणी टाकायची, परत खोरं वाटायचं म्हणत ती.
होय, बाबांना आत्ताच आम्हाला सांगितले खळ्यावलं रान का म्हणते ती. आणि आता मग जाऊ आपण त्या रानात. आता आपण रस्त्यापाशी पोचत आलोया. ही आमच्या वस्तीतनं बाहेर निघस्तवर असा रस्ता आहे, ते आता बनलच लवकरच. मग तुम्हाला दिसल. अजून किती दिवस लागतील बाबा हे रस्ता बनाय? मला तिकडं गय उधळताना दिसली म्हणून मी मागं सरलो. आता आपण पोहोचत आलोय रानात. तुम्हाला तिकडं जांभळी दिसती मोठी तिकडं पुढं, त्याच्यामुळं आम्ही त्याला जांभळीकडचं वावर म्हणतो. आता ही रस्ता तुम्हाला पहिल्या ब्लॉगमध्ये दिसला असेल खराब होता, पण आता या रस्त्यावरनं मुरुम टाकू नका नाही, रोड रोड फिरवलाय पाणी मारून घट्ट बसाय खळ्यावानीच. हिवाळ्याच गाड्याही येत्या त्या म्हणून आपण इथं थांबू.
गाड्या आता थांबल्या त्या, जाऊ आपण पलीकडं. आणि जी मक्याचं मोड दिसतात ना पुढच्या रानात, कुठं ही मका आहे, लांबनं नीट दिसेना कॅमेऱ्यात, ती आपल्याला आणायची आहे. चला बाबा, ही इथं आत्ता रान आहे हरभऱ्याचं, तिथंच खळं होतं ना, तीच खळं आहे ना. आता इथं हालर आल्यात ना जी मळायचं, त्याच्यामुळं आता इथं रान तयार करून टाकलंय. नाहीतर ही जी तुम्हाला भाग दिसतोय ना, ज्या आजूबाजूची सगळी रानं इथं या खळ्यावर मळायची. कशा या खळ्यावर तुम्ही बघू शकता. अजून पण ही वावर कठीण आहे, पण लय वर्ष झाली ती आता वावराला या. आता बाबा त्या कडन चालते तर, आणि सूर्य का कसला ब्रँड दिसायला लागला आहे, ओके मध्येच दिसतोय सूर्य, खतरनाक. हायच्या ही ज्वारी आली काय बाबा? काय ज्वारी या, ज्वारीचीच ताट आहे ती. तरी मी कन्फर्म केलं, नाहीतर हरभऱ्याच्या ह्याच्यात ती काय आलं म्हणून कन्फर्म केलं, बाकी काय नाही. आता चाललोय आपण. हे बघा, हीच न्यायचं आपल्याला. लय दिवसातनं रानात आलो. आणि हॅशटॅग ती कांदा बागायतदार, लसूण बागायतदार, ऊस बागायतदार, काय पण म्हणा, हॅशटॅग ऊस बागायतदार आहे आपण. आणि मका न्यायची आता आपल्याला. जोरात व्ह्यू यायला लागला, बघा की कसलं खतरनाक व्ह्यू येतोय. सूर्य लय ब्रँड दिसायला लागलाय. झूम करून काढतोय. पक्षी बिक्षी चित्र आपण काढतो ना सेनरी ड्रॉइंग म्हणून, त्याच्यात कसं निसर्ग चित्रात सूर्याला रंग देते ती, तसं सेम आहे. बघा की चांगलं दिसतंय. आणि ती खांब लाईटीचं खांबी काढतात तसं. आत्ता एवढी मका झाली उपटून. आता बाबा अजून घ्यायची मका, घ्यायची ना?
दाट मोडायचं
ही आता दाट मोड काढू आपण.
दावा हातारला विषय कुठं
नाही अजून.
इथं आणतो का दाव काढ मोड तिथलं तिकडे एक एक धरून नको म्हणजे मोडू नको. अरे
आता वजं बांधत्यात, मग मी ती वजं घेईन. बाबा एकदम पॅक करतात वजं.
बघा गाठ कशी देते ते. झाली का नाही फिट? झालंय आता बाबांचं बांधून.
नाही.
आता वज घ्यायला आलोय. बाबांना मी कॅमेरा दिलाय. बाबा दिसतोय ना मी?
दिसते.
आणि आता वज घेतलंय खांद्याव. चला बाबा, वाईस व्हिडिओ काढा. पुढं पुढं.
हा.
माझ्या खांद्यावर डोक्यावर घेतलंय मी वज व्हिडिओसाठी. आणि परड्यात पोचत आलोय. चाललोय आपण परड्यात. ही पुढं दिसते ना तुम्हाला गंज, ती आबांची गंज आहे. आणि मी चाललोय आता डोक्यावर वजं घेऊन. आता परड्यात पोचत आलोय. माझ्या डोक्यावर वजं असल्यामुळं कॅमेरा नीट धरा आहे ना. आता या बघा म्हशी आहे आमच्या. बघा हिरवं दिसलं कशा करायला लागले त्या. आता आलोय आपण परड्याच्या आत. परड्यात मक्याचं वजं टाकलंय. ही शेणाची पाटी तरी भरली या. आणि हिरवं दिसल्यामुळे बघा कशा उधळायला लागले त्या. आणि कोंबडा धरता नाही का नाही, ह्याच म्हशी समोर पडलो या ह्याच. व्लॉग संपला. बाय आणि thanks for watching. एक लाईक करा, शेअर करा अँड subscribe करा.